सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
76वा प्रजासत्ताक दिवस साजरा केला. 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त राहुरी तालुक्यातील सर्व नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसेच आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना एक आवाहन करू इच्छितो. आपण सध्या ॲग्रीस्टॅक मार्फत फार्मर ID generate करण्याचं काम सेतूमार्फत सुरू आहे. तर आपण हा विशिष्ट ओळख क्रमांक त्या अन्वये आपण शेतकऱ्यांना देत असतो. तो सिस्टीम जनरेटेड असतो. जसं की आपला आधार नंबर हा युनिक आहे, तसाच हा शेतकरी ओळख क्रमांक सुद्धा एक अद्वितीय आणि युनिक असणार आहे, जे शासनाच्या पुढील ज्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तो बंधनकारक असणार आहे. उदाहरणार्थ PM किसान सन्मान योजनेचा निधी असेल, वेगवेगळ्या विम्याच्या योजना असतील किंवा अतिवृष्टी किंवा आपत्तीचे कुठले अनुदान असतील, तर हा विशिष्ट ओळख क्रमांक असल्याशिवाय पुढे लाभ घेता येणार नाहीये. त्यामुळे आजच्या या दिवसाचं औचित्य साधून तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण तात्काळ आपल्या जवळच्या सेतूमध्ये जाऊन फार्मर ID generate करून घ्यावा. धन्यवाद.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.